सर्वांना नमस्कार. भारतामधील अतिशय महत्त्वाचा दिवाळीचा सण सुरू झालेला आहे आणि या सणानिमित्त आजचा अतिशय महत्त्वाचा दिवाळीचा दुसरा दिवस म्हणजे धनत्रयोदशी. आणि हा सण नुसता भारतातच नाही तर विशेष म्हणजे भारतातील शेजारी राष्ट्र जिथे निश्चित हिंदू संस्कृती मोठ्या प्रमाणामध्ये रुजलेली आहे त्या नेपाळमध्ये सुद्धा आजचा सण अतिशय महत्त्वाचा म्हणून पाहिला जातो, साजरा केला जातो. हिंदू परंपरेनुसार आरोग्य देवता म्हणून सुद्धा धनत्रयोदशी या दिवसाला विशेष महत्त्व आहे. प्रत्येक सणाला एक परंपरा असते, प्रत्येक सणामागे एक कारण असतं, प्रत्येक सणामागे एक उद्देश असतो. मग आजच्या दिवसाचा उद्देश काय आहे तर आरोग्य दिवस म्हणून का साजरा केला जातो, आरोग्य देवतेकडे का आराधना केली जाते? कारण आज नव्हे तर दिवाळीच्या सणापासनं मोठ्या प्रमाणामध्ये वातावरणामध्ये सुद्धा बदल झालेला असतो, हे आपण पाहतच असतो. कारण लागलीच पावसाळा संपून हिवाळ्याची चाहूल लागलेली असते, थंडी निश्चितच आपल्याला जाणवत असते आणि त्यामुळे आरोग्य सुद्धा सांभाळणं तितकंच गरजेचं असतं. आणि या सणानिमित्त आपल्या घरामध्ये अनेक जण येतात, सगळे अतिशय मोठा उत्सव असतो. आपली खानपान पद्धती सुद्धा खास करून बदलते. दिवाळीला मोठ्या प्रमाणामध्ये प्रत्येक क्षेत्रामध्ये काही सुट्ट्या असल्यामुळे मुळे सुद्धा आपलं जे काही डेली रुटीन आहे ते सुद्धा बदललेलं असतं. त्याचा परिणाम निश्चितच आरोग्यावर पडत असतो. म्हणून आरोग्य सुद्धा सांभाळलं जावं म्हणून त्या आरोग्य देवतेची आराधना आजच्या दिनी केली जाते. विशेष म्हणजे धनत्रयोदशीचं दुसरं महत्वाचं जर काय महत्व असेल तर आजपासून अभंग स्नानाला सुरुवात होते. अनेक घरामध्ये वेगवेगळ्या घरी किंवा वेगवेगळ्या घराण्याच्या वेगवेगळ्या परंपरा आहेत. वेगवेगळ्या प्रदेशामध्ये दिवाळीच्या प्रत्येक दिवसाचं महत्व हे वेगवेगळं साजरं होताना आपल्याला दिसतं. उटणं लावून, खास करून तिळाचे उटणे लावून अंगाला जी काही स्नान केले जाते त्याला सुद्धा, त्याच्या पाठीमागे सुद्धा आरोग्य हेच महत्वाचा भाग आहे. म्हणून कुठलीही आपल्या देशात तयार झालेली परंपरा ही विनाकारण न होता प्रत्येक दिवसामागे नव्हे तर दिवसातल्या प्रत्येक क्षणामागे अतिशय चांगला उद्देश, अतिशय चांगलं कारण आहे. ते कारण आणि उद्देश आपण माहीत करून घेऊन ते जपणं म्हणजेच भारताची मूळ परंपरा जपणं होय.